निवडणुकांनंतर राज्यामध्ये पुन्हा डबल इंजिनचं सरकार येणार, बावनकुळेंचं विधान. चंद्रशेखर बावनकुळे अजित पवार यांना विसरले का, चर्चांना उधाण. खोके सरकारच्या निरोपाचं पावसाळी अधिवेशन, उद्धव ठाकरेंचा टोला. उद्या अधिवेशनामध्ये ठाकरे सत्ताधाऱ्यांना घेरणार. महालक्ष्मी रेसकोर्सची जागा मोकळी राहावी, आदित्य ठाकरेंची मागणी. बिल्डर आणि कंत्राटदार मुख्यमंत्र्यांचे मित्र नकोत, शिंदेंवर घणाघात. राज्यामध्ये घंटा बांधलेले मंत्री फिरतायत, चंदा दो धंदा दो हे सुरू आहे, विजय वडेट्टीवार यांचा सरकारवर घणाघात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून घाटकोपरमधल्या दरड प्रवण क्षेत्राची पाहणी, मुंबई दरडमुक्त करणार, शिंदेंची घोषणा. नाशिकच्या शिक्षक मतदारसंघाच्या बीडी भालेकर मतदान केंद्राबाहेर पैशाचं वाटप केल्यामुळे गोंधळ, पैसे वाटप करणाऱ्या व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात. नाशिकमध्ये अजब युतीचं दर्शन, शिंदे गटाच्या बूथवर ठाकरे गटाचा नेता, किशोर दराडेंच्या बूथवर बंधू नरेंद्र दराडेसह आमदार आशुतोष काळेंची हजेरी. राहुल गांधी एक दिवस वारीमध्ये सहभागी होणार, वारकऱ्यांसोबत वारीमध्ये पायी चालणार, विठ्ठलाचं दर्शनही घेणार. पुण्यामधल्या वैशाली हॉटेलचं अनधिकृत बांधकाम पाडलं, एकवीस जणांवर गुन्हे दाखल, तीन लाख चौरस फुटांचं बांधकाम पाडलं.